हो का मित्रांनो, मला बैलगाडी करायची म्हणलं होतं, तर ते बैलगाडीचं काम बघण्यासाठी मी आले, ते कसं असतंय म्हणून. तर हे आम्हाला 3 वाजता झोपेत टाकून आले, तर पता बी नाही आलेले. बैलगाडीत बसून यायचं होतं मला, कसं वाटतंय बैलगाडीमध्ये म्हणून, भेव वाटतंय का नाही तर. तर हो काय झोपेतच टाकून आले तर आम्हाला. आणू माव तर आपल्याला झोपेतच टाकून आले. पण हे तर रडत येच माय कवा बी, हिला बोलाय येत नाही काय नाही माझ्यासोबत. हो ना. आणि आबे हे बैलगाडीचं काम तू एकूण बघण्यासाठी आले मी, शिकण्यासाठी, तर तू आम्हाला झोपेतच टाकून आलीस.
<laughs> हाव. मग काय होतं, सकाळी त्याला म्हणलं येते दिवसा इकडं.
कशाला मला बैलगाडीत बसून यायचं होतं.
बैलगाडी बसून यायचं काय म्हणजे आम्हाला झोपू दिलं नसतं, तो बी झोपले तर, अबे अबे म्हणून म्हणून व्याज केला असतो.
हा आम्हाला तर नाही अगं, मला बघायचं होतं, तू असल्यावर कशाला भेली असते मी, नसते की.
हा
पण तुम्ही आम्हाला तर झोपेतच टाकून आलात बाई. मी म्हणलं बैलगाडीवर.
पण आम्ही किती वाजता आलो माहिती का तुला?
हा
सांग बरं तू आता.
मग तेच म्हणते का आम्हाला पताच नाही, झोपेतच टाकून आलात.
3 वाजता आला.
बघ घे, बैलगाडी करावं बी वाटायली नका बी वाटायली. तुम्ही 3 वाजता आलात म्हणलं आम्ही का उठायचं 3 वाजता?
मी आहे की. हाय, मग तुला माहित नाही, जर खोटं वाटत असेल ना तर दीदीला जाऊन विचार मी कशी हाका मारते.
करू का मग? दीदीला
तर एकच सूर, दिदे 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 दिदे, उठ म्हणायचंच नाही.
उठ उठ, नुसतं एकच सूर लावायचा.
हा दीदी काय म्हणते माहिती का?
हा
अरे बाई आहे तू येऊन मला हनीच होता असं बचकून, पण हाक मार जाऊ नको.
पण <laughs> मला सकाळी ते वाटाणे येताना म्हणतात ना, म्हणतात बघ कशी उठवतात वहिनी, तुला होईन का तसं?
तर तू काय म्हणशील माहिती का? पण आज काय केलं तर माहिती का मग?
हा
तू शेण काढशील म्हणून मी शेण तसंच काढायचं ठेवून आज.
मग म्हणले मला झोपेतच टाकून आले, सांगितलंच का तरी मी टाकून दिसलंय, पण मला वाटलं इकडे,
मग उठल्यावर शेण दिसलं नाही तुला? अशी असते का बहीण कुठं?
पण मला हिने सांगितलंच नाही.
हा बहिणीच्या हातातलं एखादं काम घ्यावं की तिला बोलायला येत नाही.
आता इथून गेल्यावर काढते, गेल्यावर काढते गयावे.
इथून गेल्यावर काय कुठं तुमच्या कोप्याकडं काय?
हा तुम आमच्या कोप्याकडे नाही कपडे ते तिथंच ठेवलेत ना, मी जायचं कोपीवर अजून, कोपीवर तसंच मग शेण काढून जाते.
हा अगं कपडे ते आणायचे होते नाही इकडं, कपडे घेऊन कुठं इकडे जायचं होतं घेऊन.
नाही ना, मला माहित नाही जायच्या वाटाला आहेत म्हणून. तुम्ही जायच्या वाटाला माहित असतं तर इकडच्या इकडेच आणले असते ना कपडे.
शेण पिन काढत बसू नको काय बाय, मग तुम्हाला उशीर होतोय, तुमचं 200 किलोमीटर आहे.
बरं बरं
उगा म्हणलाय बाय तुला, उगा म्या उगा म्हणलाय, उगा उगा
बरं बरं. <laughs> उग उग म्हणलीस,
जा तिकडं दिदी, त्या काय तोडी त्यात बघा जा.
विचारते ना तिला कसं असतंय काम म्हणून.
हो हो विचारा विचारा जा.
अनुषा माझ्या हाताला सोडून चल ना मला.
ते आमच्या आबीचे लेकरच म्हणायचं संग मोठा ही सुनबाई माझी सून बघा ही माझी.
हो ना, ती तर नवीनच आहे, ती तर कशी करते तिला विचारू दे ना आता चांगलं आहे का म्हणून. तर हो का आता मी बघाय आले बैलगाडीवरचं काम. तर ऊस बी थोडासा तोडू लागणार आहे यांना मी. दमा दमन ये, दमा दमन ये बाळा, ये ये ये, रडू नसतंय बाई. अगं आबे दीदी तर अजून तुझी फिरत येच इकडं. आबे दीदी तर अजून इकडं फिरत येच.
गवसला कोयत कोयत गवसला दिदे. मी पुढच्या वर्षी बैलगाडी करीन म्हणते, जमन का ग मला?
मग.
जमन ना?
मग.
भारी आहे ना?
हो.
अगं बाई, तुम्ही मला 3 वाजता झोपीत टाकून आलात आणि कशी मला जमन? 3 वाजता तर मला जाग बी येत नाही.
उठावं लागतं, हे झोपून यावं लागतं गाडीमध्ये.
असं असते का?
हा, फक्त 5 मिनिटासाठी उठावं लागतं. ऐ, ऐ.
फक्त 5 मिनिटासाठी.
ऐ, ऐ, गार लागते, गार लागते.
मग सुनबाई, कसं आहे?
बरं आहे ना तुम्ही?
आम्ही बी बरे आहेत, पण बैलगाडीचं काम बरं आहे का
नाही ना, येतं का उसवायला सांगा बरं.
तुला?
बघा, आम्ही विचारायला आलो तुम्हाला, तुम्ही आम्हाला सांगा.
हा.
हो, तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही बैलगाडीचं काम बघण्यासाठी आलो तुमच्याकडं.
आम्हाला जसं माहिती लगेच सांगा मला, आम्हाला सांगा.
हो.
आवाज तसं नाही म्हणाले हो, मला काम येतंय का सांगा म्हणाले.
हा.
मी नवीन आहे ना.
नवीन आहेस तेच म्हणते ना, मग कसं आहे, बरं आहे का बैलगाडीवर असं विचारते.
अहो लय बरं आहे ना, हे बरं आहे म्हणायचं, लवकर घरी जायचंय, लवकर काम करायचं.
हाय ना? पुढच्या वर्षी करू का कसं वाटाय, पण 3 वाजता उठून येतात बाई. 3 वाजायचंच मला कसं तरी वाटायला लागले, उठण्याचं कसं तरी वाटाय.
काय होत नाही आवा, गाडीत मस्त झोप लागते. हितवर येऊ तर 4 वाजते ना.
4 वाजता तर
इकडे बघ, 4 वाजता
चहा
उजडत आहे इथवर येऊस तर.
ऐक, 4 वाजता उठायचं.
पाणी पिण्यात 6 वाजता.
4 वाजता उठलं की गाडीमध्ये आतरून हे पसारा टाकायचा आणि लगेच जाऊन त्यात झोपायचं.
हा, सगळं आधी स्वयंपाक बिपाक रातच बांधून ठेवायचं, उठणं टाकून चल ना पाणी बिनीच.
रातच काय बांधून ठेवायचं. सगळं झालं, सगळं झालं की मग गाडीत झोपलं की इथपर्यंत येऊस तर कशी 5 वाजते. तर मग आलं की उठायचं नाही, काय नाही, गडी तोडते तर आपण झोपायचं मस्त.
खरं. हा, असं आहे का?
<laughs> आपण झोपायचं बरं का.
अगं मग लय भारी आहे.
जर तुला लवकर घरी जायचं असलं तर मग तोडवा तू बी उठून.
मग लवकर जाण्यासाठी तर उठून तोडावंच लागणार ना.
हा,
पण संगम भाई ते कुठं आहे?
पलीकडली पाच दोघांना आणली आहे आणि मग आम्हाला सांगायचं मी पुढे नेली, पुढे नेली.
खरं
तीन काकऱ्या
3 काकऱ्या ताणली का?
तुम्ही काम करीत नाही.
अरे देवा, हाय, अरे काय आहे तुम्ही तर माल केला बाबा. हो का, माल झाला ह्यांचा. आता थोड्या टायमाने लगेच भरायला लागते ना. प्रीतम कुठं आहे? हा, टोळीवर नाही ना गडी गडी येतात पुढे. आम्ही पाठीमागून स्वयंपाक घेऊन येत होतो. स्वयंपाक करायचा 8 वाजेपर्यंत स्वयंपाक होतो. कधी कधी तर 7ला बी जातो, कधी कधी तर 6ला बी जातो. असं लय लय बाळाला पण घरचं बी काम आणि तोडायचं बी काम, दोन्ही बी काम असतंय. अगं आबे,
आबीला काय म्हणू नको ए.
हे का हे आबीचे लेकर आहेत कसे बसले तर पात किती ताणली तर पुढं पात किती लांब आणली आणि थोडं बसले तर. आबीला काय म्हण नको आबे,
ती डबल पाच तोडायला दादा डबल पाच,
आबे
ती डबल पाच तोडायला आहे.
इकडं इकडं मोबाईल मी धरतो व्हिडिओ, ती हाण तेवढे. हॅलो,
आबे, अरे दोघ जण बसले तिथं.
ती डबल पाच आणायला लागली. नको नको काय म्हणून.
कसे भेट येतात बघा, लगेच तरट पळाले आपापल्या पातायला. ते हे एक मोठा पोरगा आहे आणि ते आता तिकडे पळालेलं बारक पोरगा आहे बघा, आणि ती सून आणि ती पोरगी. तर बघा ह्यांनी सगळ्यांनी 3 गाड्याचा माल केलाय. तर मला पण पुढच्या वर्षी बैलगाडी करा वाटायला लागली आहे. तर तुम्ही मला सांगा कमेंट मध्ये करू का नको. तर बैलगाडीवर चांगलं आहे का?
हिला आणायची पुढच्या वर्षी बैलगाडी हिला आणायची.
हा? हिला तर आणायचंच की, हिला कुठं सोडायचंय.
हिला मोळ्या बांधायला लावायची.
पण बैलगाडीचं चांगलं आहे ना रे, है ना? करू का मी बी पुढच्या वर्षी करू तुमच्या सोबतच?
सव लागूस सव लागू.
पण आम्हाला येऊस तर मला शिकवा बरं का मग.
अरे शिकवायची काय गरज नाही, शिकतात तुम्ही मनानं. फिरते शिकले मनानं.
हो प्रीतम तर म्हणला लय भारी आहे माऊ. बघ हे आमच्या फुगेराचे कसे आहेत खिशात हात.
टॅन टॅन ना
<laughs> नात करते काय म्हणा.
धर कोयता तोड इथं इथं तोड इथं तोड, धर धर लवकर.
होय तिने अजून काय कोयता हातात घेतलं नाही बघ.
रडत तिथं
रडतीय, तिला रडायचंच येतंय, ती बोलत नाही काय नाही, नुसती रडतीय.
तोड तुम्ही खायला तरी
मी बी तोडू लागते थोडं दिदीला, आता दिदीची पात आणू लागते पुढं.
काय किती बाग माणूस.
आता जातात त्यांना गाठायला लय पळालीच होय.
<laughs> तुम्ही गाठतात आता, तुम्हाला कवा गटायचे ते?
मला गटत ना.
नाहीत गटत.
तुम्ही तोडू लागल्यास गटते ना. त्यांना तोडू नाहीत गटायचे.
हा ते नाहीत गटत आपल्याला.
गटत असते काय नाही, छान छान तोडायला बसायला.
आणलंच कोयत? हलकं कोयतं आहे का, पण माझं कोयतं सवय लागली जड ते.
तरी बघ.
ते जड आहे का?
काय माहिती पण.
काय ऊस तोडवला आहे त्यांनी.
हा आहे जड. काय ऊस तोडायला नाही, थोडा माझ्यासाठी उशीर झाला तुला, म्हणलं थोडं तोडू लागते तुला, तुझी पात महाग राहिली आहे.
हं.
जाऊ द्यायचे नाही मग.
मला पडा माझा एक ऊस सारखं वाढ हरायला लागतंय काय गं?
तसं नाही काय,
काय नाही ना,
या आम्हाला सवय लागली.
तर आम्हाला मोळे मोळेच टाकायची सवय.
दोघं म्हणलात मला मागं तोडतान की आम्हाला चार पाच
त्या मोरच्या पातावर कवा गाठायचे तुम्हाला?
कवा गटायचं आता ते लांब गेले.
हम्म.
यायला का
काय बाबा.
तू फिरत असते का त्या क्षणात?
आळ्यावर टाकायचं मग कडे तुला माझं संग.
किती
होय दिदे, आळ्यावर टाकायचं मग. आम्हाला तर वाढ गवसत नाही काय ना.
आल्यावर कसं टाकायचं?
हम्म
हे चांगलं टाकायचं बांधित नाही.
पुन्हा नुसते आळे घेता येते तिथं. काय खोल होतं बघ.
वाढ नाही काय? आता देऊ लागलाय घरी त्याच्या ठेकीतच.
वाढलं आहे ना आम्हाला तर वाढ बांधाय गोष्टच ना.
वरी टाकायचं आहे.
अय्या गप. काय झालंय?
म्हणजे अरे नुसतं मोळ्या पुरत नाही तर आठ मोळ्या लागतात फक्त.
नाही, काय झालं लागलं का उगाच?
चल चल आलकडे.
काय केलं?
काय केलं काका?
गप. अरे काना काना.
ह्याच्यात पहिल्यासारखं तसलं पहिले कसे कट कट होत होते तसं होतं आमच्या इकडे तिकडे सगळं सरळ आहे तसं खरे. फिरताना तर कुठं गेलं का बाई?
तुला पुढे तोडा नाही.
कुठून तोडायला का? कुठून तिकडे उरपाटा यायला इकडं
काका पुरत नाही तर या. हा? ते तर नाही बघ लावलं 15 दिवस झालं.
आणि तुटायला लागलाय.
ते वापरलं नाही ना पैसे शिल्लक आहे, वापरूच नाही.
बरं झालं तिथं बांधलं.
शिल्लक आहे का दोन ह्याच्यात? लाकडं मी तुझं ते आता तर गेल्या वर्षीच आहे माझं.
अहो, आबीला चांगलं विचारलंय मी जमन का म्हणून.
हम्म.
पहाटे 3 वाजता आपल्याला टाकून आलं ते झोपीमधून, तेव्हा आपल्याला जमन का?
जमतंय बाबा, सवय लागल्यावर भारी वाटते.
जमन का? भारी वाटतंय का?
तुला ते सांगितलंय मी तुला तर लय लवकर.
3 गाड्या आहेत बघा,
तीन गाड्या.
3 गाड्या आहेत बघा तिकडे पाठीमागे.
ते त्याला तुला झोपायची सवय आहे कवर बी.
पाठीमागे बघा. हो. बघ ना, हे पुढंच लागलेत बघायला.
आ
बाबा बघा तीन गाड्या आहेत, तीन.
तिकडे दाखवा की 3 गाड्या आहेत. झाला माल बियांचा झाला आणि आपलं काय
हो हो.
हो हो, वा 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 वा.
मोळ्या.
हो.
ह्या तीन गाड्या काय, एक दोन तीन आहेत ना?
बघा का कसे आहेत, असे आहेत बघा, असे करतात घोटाळा आहे का?
मग तेच की, तीन गाड्या आहेत काका त्या, बरोबर आहे.
हा
तू गाड्या म्हणलीस, कोणत्या म्हणलीस का?
हा बैलगाड्या का माय?
कोणत्या आहेत म्हणलीस का? मग बैलगाड्या म्हणायचं.
उभी तुझ्या काकासारखीच दिसते.
एक दोन ह्या तीन गाड्या मला दिसल्यात ना, म्हणून मी दाखवल्यात.
हो 3 गाड्या दिसल्या. हे बी तुम्हाला खूप तोडायला माणसाने बी.
हो.
बाई लय भारी येतं तर तुम्हाला सोडू लागत होते लोक.
अरे काल तर लय बेकार होतं, आम्ही आम्हाला वाढत नाही राहिलं.
काय रे नाही आता वाडा नुसतं तुरा कसं राहील वाडा तुम्हाला?
अय कवर होय का कवर?
एक फट भेटलं का बिना तुऱ्याचं? बरोबर.
बस 8 मिनिटाचा नाही तर 10 मिनिटाचा करायचा.